यांचा माज बघा किती वाढलाय. तर माज उतरवल्याशिवाय का नाही मी आज शांत बसणार, मी आज शांत बसणार. मला कुठं पण खेचायचं असेल का नाही मी खेचणार, खेचल्यावर शांत बसणार. त्यांना दाखवतो मराठी माणसात किती दम आणि किती काय असतंय ते.
ए भाई, ए
ए, ए, आवाज काय निघेल?
तू भी आवाज कम कर समझा.
आवाज काय
हा किस्सा ज्याच्यासोबत घडलाय त्या महाराष्ट्र सैनिकांनी मला फेसबुकवर हा व्हिडिओ पाठवला आणि सांगितलं, दादा हा व्हिडिओ व्हायरल करता येईल का? मी म्हटलं का नाही करता येणार, जर का मराठी माणसावर अन्याय होत असेल तर तो कुठलाही व्हिडिओ असेल तुम्ही मला पाठवा, मी तो व्हायरल करणार आणि मी तो टाकणार. व्हायरल करण्याचं काम आपल्या या मराठी माणसांचं आहे. मी सांगत आलो सातत्यानं, आज हा व्हिडिओ पण व्हायरल करायचा आहे. त्या माणसाला शोधलं गेलं पाहिजे, त्या माणसाला जाब विचारला गेला पाहिजे. हा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, तो संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा, ह्याला सोडलं नाही पाहिजे. हा पूर्ण व्हिडिओ बघा काय झालंय त्याच्यात.
आहे बघा, माझं नाव सनी रमेश चव्हाण.
हाँ बोलो. हाँ
मी सकाळी नालासोपाऱ्यावरून प्लॅटफॉर्म नंबर दोन वरून चढत होतो, तरी एक माणूस हा ना आहे ना, हे बघा तोंड लपवतोय हा, हा माणूस आहे.
भैया,
मला चढताना मी याला एक पहिल्यांदा सांगितलं, बाबा धक्का देऊ नको. तर हा माणूस काय म्हणतोय, ट्रेन आहे धक्का लागणार आहे. पण मला सांगा, ट्रेन धक्का लागल्यावरती समजतं का धक्काबुक्की केल्यावरती समजतं? पहिली गोष्ट. आणि हा हा याचा काका आहे. काय नाव तुमचं? नाव सांग, चल नाव सांग.
क्या मेरे को नहीं बताना. आप आपने जो मेरे को बोला है ना, आपने जो बोला है ना, बस बस बस.
हे बघा यांचा माज बघा. ऑन व्हिडिओ ही अशी बोलत्यात, व्हिडिओ नसताना ही कशी बोलत असतील याचा तुम्ही संदर्भ जोडू शकता. मला हे सांगा, हा नाव का नाही सांगा, त्याच्यात दम आहे ना. ह्यानं मला पहिल्यांदा शिवी दिली, मग मी याला ढकललं.
नहीं है मेरे
माझं काय चुकलं कमेंटमध्ये तुम्ही सांगा. मी तुम्हाला बाकीच्या जे सविस्तर माहिती आहे की नाही ते मी तुम्हाला कॅप्शन मध्ये सविस्तर लिहितो, समजलं? आणि याला एवढा व्हायरल करा का नाही, हा ब्रॉनन बॉटप म्हणतोय मी ठाण्यात आहे, ठाण्यात तर ब्रॉनन बॉटप राहतोय, नालासोपारामध्ये चढतोय आणि म्हणतोय मला मराठी येत नाही. बोल, मला मराठी येत नाही.
नहीं आता मेरे को मराठी, नहीं आता, नहीं आता है, नहीं आता है भाई.
हे बघ, मराठी येत नाही बोलतोय. का नाही येत तुला मराठी बाबा? मराठी का नाही येत याचं मला उत्तर दे.
आप एक मिनट अपना वीडियो बनाइए, मैं आपको बताता हूँ.
मराठी का मराठी का येत नाही उत्तर दे.
दोनों जन के साथ में बनाते हैं, दोनों जन साथ में बनाते हैं, साथ में बनाते हैं ना.
माझ्या फोनला हात लावायचा नाही, फोनला हात लावायचा.
आ जाओ इधर आओ, इधर आओ, साथ में बनाते हैं, आ जाओ.
व्हिडिओ मला Marathi don't don't touch me please.
Don't touch me please.
हात हात लावायचा नाही मला. चल चल, तुला जे काय सांगायचं, तू मला मराठी काय येत नाही ते सांग.
हाँ हाँ, महाराष्ट्र में रह के मराठी आना जरूरी है क्या?
मराठी यायचं, महाराष्ट्रात राहतो तर हा चल बोल, हा बोल, हा बोल बोल बोल.
अपना हाँ बोल, अपना वीडियो बना, अपना वीडियो बना, अपना वीडियो लेना सेल्फी में.
हे बघ, मराठी इथं महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी येत नाही, मराठी येत नाही असं बोलतात ते.
दादागिरी करायची नाही महाराष्ट्रात राहून आमच्यावर. आमचा महाराष्ट्र आहे, आम्ही इथे दादागिरी करणार, तुम्ही करायची नाही.
आणि येऊन येऊन इथं दादागिरी करतात.
नहीं आएगा तो क्या?
याची दादागिरी बघा तुम्ही.
नहीं आएगा तो क्या? मराठी नहीं आएगा तो क्या?
मराठी यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे मराठी.
बस बस ठीक है. अब ये वीडियो वायरल करना, ये वीडियो वायरल कर देना बस.
महाराष्ट्रात राहतोय तर यायलाच पाहिजे, हा आमचा लिगली अधिकार आहे.
तुमको जितना पुलिस खींचेगा खींच लेगा, अब खींच लेगा, हो गया.
मराठी इथे येतोय तर इथं बोलायचं मराठी. चल आता तू का नाही मला नाव सांग तुझं, बघू याच्यात दम असेल ना तर हा नाव सांगेल तुम्हाला.
हाँ हाँ हाँ, तू क्या हुआ क्या?
बघा, चल नाव सांग, नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
नाव सांग, नाव सांग, बोलो, बोल दूंगा मैं तेरे को. क्यों बोलूंगा? नहीं बोलेगा मैं.
हिची भाषा बघा, हिची भाषा बघा, बघा तुम्ही हिची भाषा.
हाँ नहीं बोलेगा.
ए तू पण सांगणार आहे नाही मगाशी धक्का.
क्या सांगणार?